नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चवळीच्या शेंगाची रसरशीत अशी भाजी बनवणार आहे आणि खूपच छान अशी चविष्ट लागणारी ही भाजी आपण बनवणार आहे. आणि आता या सीझनमध्ये चवळीच्या शेंगा ज्या आहेत त्या बाजारात उपलब्ध असतात. चवळीची शेंग जी आहे ती अशी निवडून घेतलेली आहे. जी जाडसर आहे तिचं बी काढून घेतलेलं आहे आणि जी कोवळी शेंग आहे तिची अशी तोडून घेतलेली आहेत. अशा प्रकारे आपण ह्या निवडून घ्यायच्या आहेत. आणि हिचं बी जे आहे ते खूपच छान लागतं. हे बीज एक कवळं असतं, कवळंच असतं आणि हे जे आपण ज्यावेळेस परतवतो त्यावेळेस लगेचच शिजलं जातं आणि चवसुद्धा याची खूप छान येते. आता ही स्वच्छ पाण्याने अशी आपण धुवून घेणार आहे आणि नंतर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम करायला झाल्यानंतर आपण हे शेंगा ज्या आहेत त्या यामध्ये टाकून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. एकसारख्या हलवत राहून आपण ह्या शेंगा भाजून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण ह्या अशा भाजून घेणार आहे. आणि याची भाजी जी आहे चवळी खाण्याचा सर्वांनाच कंटाळा येतो, पण ही भाजी जर अशा पद्धतीने बनवली तर तुमच्या घरातले सर्वजण ही भाजी खातील. अशी ही भाजी आपण आज बनवणार आहे. आणि आता ही शेंगा सर्व अशा टाकून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि हे कवळे असल्यामुळे लगेचच भाजून घेतल्यानंतरच लगेचच शिजून जातात, म्हणून आपण अशा प्रकारे ह्या शेंगा ज्या आहेत त्या अशा परतून घ्यायच्या आहेत. खूप चविष्ट अशी याची भाजी लागते. ही शेंगा ज्या आहे ह्या परतेपर्यंत आपण त्याचं वाटण बनवणार आहे. छान अशा भाजून होईपर्यंत आपण त्याचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपण दोन ते तीन हिरवी मिरची घेतली आहे आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि खोबरंसुद्धा आपण घेतलेलं आहे. यासाठी याचं वाटण आपण बनवणार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि याचं वाटण बनवून घेणार आहे. आणि याच्यानंतर आपले ज्या शेंगा आपण भाजून घेतलेल्या आहेत त्या अशा काढून घेतल्या आहे डिशमध्ये. आणि आता आपण लगेचच ह्याच कढईमध्ये लगेच आपण ही भाजी बनवून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्या या शेंगा भाजून झालेल्या आहेत. आता दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल तापल्यानंतर आपण आता भाजीला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घातली आहे आणि आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवलेलं आहे ते वाटण आपण यामध्ये टाकून घेणार आहे. आपण हे वाटणसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व वाटण टाकून झाल्यानंतर आपण हे असं परतून घेणार आहे. आणि आता आपण यामध्ये मसाले घालणार आहे. मसाल्यामध्ये आपण यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर घालणार आहे आणि थोडीशी काश्मीरी लाल तिखटसुद्धा मी यामध्ये घातली आहे.
फक्त एवढेच मसाल्यांचा वापर आपण यामध्ये केलेला आहे. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडरचा थोडा कमी वापर केलेला आहे. असं सर्व परतून झाल्यानंतर ह्या शेंगा भाजलेल्या आपल्या शेंगा आहेत त्या आपण यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि असं परतून घ्यायचं आहे. छान असं आपण शेंगा या मसाल्यांमध्ये परतून घेतलेले आहेत. आपण पाच एक मिनटं अशाच शेंगा या मसाल्यांमध्ये परतून घेणार आहेत, जेणेकरून शेंगा अजून आपल्या चांगल्या अशा शिजल्या जातील म्हणून आपण यामध्ये अजून त्या परतून घेणार आहेत. आणि यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठसुद्धा आपण यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी घालणार आहे. आपल्याला भाजीची जेवढी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. यापेक्षा तुम्ही जास्तसुद्धा पाणी टाकू शकता किंवा कमीसुद्धा टाकू शकता. आणि आपली भाजी ही शिजलेली आहे, त्यामुळं आपल्याला या पाण्याचं प्रमाण आपण कमी के टाकलेलं आहे. आणि यानंतर आपली ही भाजी उकळल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालणार आहे. एक ते दोन चमचे आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल शेंगदाण्याचा कूट. आपण यामध्ये खोबऱ्याचा सुद्धा वापर केलेला आहे, पण मी यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे. एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, बारीक भाजलेल्या शेंगदाण्यांचा. आणि आता आपली ही भाजी थोडीशी आपण वाफवून घेणार आहे. भाजीला आपण अशी पाच एक मिनटं अशी वाफ देऊन घेणार आहे. आणि वाफ दिल्यानंतर आपली ही भाजी जी आहे ती अशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही ही भाजी आपली कशी तयार झालेली आहे. आपण भाजीला असा रस्सासुद्धा ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे आपली ही चवळीची भाजी तयार झाली आहे. सिंपल आणि इझी अशी आपली ही चवळीची भाजी जी आहे ती तयार झाली आहे. आणि तुम्हाला मी वाटीमध्ये काढून दाखवते की आपली ही भाजी जी आहे ती कशी तयार झाली आहे. अशा प्रकारे चवळीची आपली रस्से रस्सादार भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशी भाजी तुम्ही नक्कीच तयार करून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.